आपण ऐकत आहात क्रिसिल कंपनीच्या डायरेक्टर आणि प्रिन्सिपल इकॉनॉमिस्ट Dipti Deshpande बरोबर भारताच्या आर्थिक स्थितीविषयी केलेली चर्चा. या चर्चेचा हा चौथा भाग. तुम्ही संपूर्ण इंटरव्ह्यू यूट्यूबवर देखील पाहू शकता. आत्तापर्यंत भारताच्या इकॉनॉमीबद्दल आपण काही करंट गोष्टी पाहिल्या. आता थोडं खोलात जायची गरज आहे. कोणताच देश जगात आयसोलेशनमध्ये राहू शकत नाही. दुसऱ्या देशात होणाऱ्या गोष्टींमुळे इंडियन इकॉनॉमीवर काही इफेक्ट्स दिसतात. हे ग्लोबल लिंकेजेस फारच स्ट्रॉंग आहेत आणि इंटरनॅशनल लेवलवर पॉलिसीजची युनिफॉर्मिटी नाही आहे. Global consensus is necessary, but lives and times have changed. What do I mean? Listen to this episode. Episode start करायच्या आधी एक छोटीशी अनाउन्समेंट. इकॉन गली मराठी पॉडकास्टला तुम्ही सर्वांनी आत्तापर्यंत खूप छान प्रतिसाद दिलात. हा पॉडकास्ट प्रोड्यूस करणं सोपं नाही आहे. रिसर्च करणं, इंग्लिशमधून मराठीत ट्रान्सलेट करणं, स्क्रिप्ट बनवणं आणि मग रेकॉर्डिंग आणि एडिटिंग हे सगळं पकडून कमीत कमी एक अख्खा दिवस द्यावा लागतो. या व्हेंचरमधून मला फायनान्शियली काहीच फायदा होत नाही, पण मानसिक समाधान नक्की मिळतं. तुम्हाला जर असं वाटत असेल की ह्या पॉडकास्टमुळे तुम्हाला थोडा तरी फायदा होत आहे, तर तुम्ही देखील हा पॉडकास्ट प्रोड्यूस करू शकता. तुम्ही माझी एक कॉफी स्पॉन्सर करू शकता किंवा माझा अख्खा लंच. शो नोट्समध्ये बाय मी अ कॉफी या वेबसाईटची एक लिंक आहे. ती ओपन करून तुम्हाला हवी तितकी अमाऊंट टाकून तुम्ही ह्या पॉडकास्टला सपोर्ट करू शकता. Thank you once again for all the love and support. Let's go back to the episode. एक जो निगेटिव्ह पॉईंट होता तो म्हणजे ग्लोबल लिंकेजेसचा, आणि ग्लोबल लिंकेजेसमध्ये एक्सपोर्ट हा एक मोठा प्रॉब्लेम येतो. कारण जरी आपण भरपूर प्रोड्यूस केलं, समोरचा देश जो आहे त्याला ते परचेस करावं लागतात. सो समोरचा देश तेव्हाच परचेस करू शकतो जेव्हा त्याच्याकडे त्यांची इकॉनॉमी चांगली असेल. सो जर त्यांची इकॉनॉमी खराब असेल तर ते परचेस आपल्याकडनं करणार नाहीत. तर हे सिम्पल एक मेकॅनिझम आहे. तर मी तुमचा एक मध्ये रिपोर्ट वाचला, जेव्हा तुम्ही ते कंपॅरिझन केलं की ग्लोबल डिमांड आणि रुपी डेप्रिसिएशन मधलं काय मेन, म्हणजे एक फायद्याचं आहे आणि एक प्रॉब्लेमॅटिक आहे. सो त्या रिपोर्टबद्दल थोडी इन्फॉर्मेशन देऊ शकता का की हाऊ पुढे जाऊन कसे एक्सपोर्ट्स होतील?
हो, ऑफकोर्स.
कारण दोन गोष्टी आहेत, मी जस्ट एक एक्सप्लेन करतो.
background. तर त्या रिपोर्टमध्ये साधारण असं होतं की रुपी डेप्रिशिएट होतंय, म्हणजे रुपीची व्हॅल्यू कमी होतीये आणि जेव्हा रुपीची व्हॅल्यू कमी होते तेव्हा एक्सपोर्ट्स वाढतात, because साहजिक आहे, कारण आंतरराष्ट्रीय बाजारामध्ये रुपीमध्ये आपल्याला परचेस केलं तर ते स्वस्त दरात मिळतं. सो मग बाहेरचे जे कोणते देश आहेत ते बरेच आपल्या मॅन्युफॅक्चरर्सकडनं परचेस करतील, म्हणून एक्सपोर्ट वाढेल. दुसरा आर्ग्युमेंट अशी होती की रिसेशन येऊ शकतं, त्यामुळे बाहेरची लोकं परचेस करूच नाही शकणार. आता you can go ahead and add more.
हो, I think जेव्हा आम्ही ते काम सुरू केलं, looking at data, that was also driven by some news reports जे कंटिन्युअसली म्हणत होते की आता रुपी डेप्रिसिएट होते, 78ला पोचली त्यावेळेला फ्रॉम 75 म्हणा. आणि when everybody was worried, बऱ्याच लोकांना थोडंसं वेगळं बोलायचं असतं बऱ्याच वेळा.
हां.
So there were certain commentators who ended up saying की रुपी डेप्रिशिएट होते आणि it is going to be very good for our exports.
हं.
So let's not be worried. तर त्यावेळेला even if we have been in the field for 13-15 years, आम्हाला ती क्लॅरिटी नव्हती की खरोखर रुपी डेप्रिसिएशनचा फायदा होतो or because global economy is slowing down त्याचा जास्त डॅमेज होणार आहे. We were not sure of what has a bigger impact on exports.
हं.
So to assess that ना, आम्ही एका वर्षाचा डेटा नाही बघितला. We saw about 2-3 decades of data.
हं.
तीन मेन इम्पॉर्टंट डेटा पॉइंट्स होते. एक्सपोर्ट्स बघितले आम्ही, मर्कंडाईज किंवा गुड्स एक्सपोर्ट्स जे म्हणतो ते, रुपीची व्हॅल्यू बघितली अगेन्स्ट the US dollar, आणि at the same time we also saw what is the value of our competitor country currencies, जे व्हिएतनाम आहे, बांगलादेश, फिलिपिन्स वगैरे बाकीचे कंट्रीज आहेत, how their currency has been moving against the US dollar आणि ग्लोबल डिमांड.
हं. हं. हं.
या चार गोष्टी बघितल्या आणि we were quite surprised to see that ज्या ज्या वर्षी रुपी डेप्रिशिएट झालेली सिग्निफिकंटली, त्या त्या वर्षी it was not a one on one की एक्सपोर्ट्स वाढले होते.
हं.
There were years when rupee depreciated and exports did not do well.
okay.
There were years when रुपीची value actually वाढली, म्हणजे from say 75 it went to 70, but exports did exceedingly well.
okay. हां.
So overall analysis केल्यावरती आम्हाला तीन गोष्टी कळल्या की number one, global demand is a bigger driver of exports.
हं.
जर आपल्या बाकीच्या देशांकडनं डिमांड जास्त येते, so then regardless of the value of rupee, those sectors will do good. Second is that if rupee is depreciating, that is not important. आपण हे बघायला हवं की आपले कॉम्पिटिटर कंट्रीजचे करन्सीज जास्त डेप्रिसिएट झालेत का?
हं.
If they have depreciated more, then they will be chosen, right?
okay. हं.
I mean, competition मध्ये we will lose out.
right.
आणि over and all net net आमचं हे कन्क्लुजन होतं की rupee depreciation does not necessarily benefit overall exports. एखाद्या सेक्टरमध्ये पॉसिबल आहे, पण ओव्हरऑल इंडियन एक्सपोर्ट्सला it's not like you let the rupee depreciate.
ओके.
सगळे म्हणत होते आरबीआयला की तुम्ही इंटरव्हीन करू नका, रुपीला हवं तेवढं वीक होऊ द्या, because that is one way in which we can support the economy.
हां.
That is not correct.
Okay. So एक गोष्ट तर नक्की आहे की ग्लोबल लिंकेजेस एवढे वाढलेलेच आहेत इन जनरल की लाईक आपल्याला ग्लोबल ग्रोथ जर होत असेल तर इन जनरल सगळ्यांसाठी चांगलं असतं. प्लस अजून एक गोष्ट त्याच्यामध्ये मला विचारायचं आहे की 2008च्या क्रायसिस नंतर G20ने एकत्र येऊन गव्हर्नमेंट्सने स्टिम्युलस दिला होता सो that अख्खी ग्लोबल इकॉनॉमी वर येईल. सो तशा प्रकारे आत्ता काही अशी पावलं उचलायला पाहिजेत का की सगळ्या देशांनी एकत्र येऊन, सगळ्या गव्हर्नमेंट्सने एकत्र येऊन इकॉनॉमीला पंप अप केलं पाहिजे, ज्याच्यामुळे ग्लोबल डिमांड वाढेल, किंवा या संदर्भात काय अनालिसिस करता येईल आपल्याला?
मला तरी नाही वाटत that is a rational किंवा reasonable thing to do at the moment, कारण आपण कंट्रीजचे डेट लेवल्स बघायला हवे.
हं.
डेट लेवल्स अतिशय हाय आहेत for most of the larger countries आणि इव्हन फॉर इमर्जिंग मार्केट्स.
हं.
आपण आता इंडिया म्हणायला गेलो तर इंडियाचं जे कन्सॉलिडेटेड डेट आहे, जे स्टेट्स घेत प्लस सेंट्रल गव्हर्नमेंटचं डेट आहे, that itself is 90% of GDP.
हं, हं.
So it is when that is the case, you cannot go out there and spend on fiscal stimulus. I think what is important is for all the countries to have coordinated action. म्हणजे जे काय करतोय ते सगळे एकत्र करूया.
हं.
So I'll tell you what I mean by that is <coughs> आता सगळे इंटरेस्ट रेट्स वाढवत आहेत, ऑलमोस्ट सगळे ऍडव्हान्स्ड इकॉनॉमीज, इमर्जिंग मार्केट्स.
okay.
त्यामुळे इतके अनसर्टनिटीज आतापर्यंत आपल्याला नव्हते. आपल्याला माहिती होतं की इंटरेस्ट रेट्स वाढणारच आहेत सगळीकडे.
हं.
पण आता गेल्या 1-1.5 महिन्यामध्ये what is happening is that there are three blocks of countries. एका ब्लॉकमध्ये you can put countries like US, UK, Eurozone, जे फार अग्रेसिव्ह आहेत in terms of their interest rates, कारण त्यांना इन्फ्लेशन सिच्युएशन जी आहे त्यांना ॲट एनी कॉस्ट त्यांना अंडर कंट्रोल ठेवायची आहे.
हं.
So they are raising by 75 point, म्हणजे काय, 0.75 percentage points वगैरे ते रेज करतायत.
हं. 0.75. हं.
ऑन the other hand एक वेगळा ब्लॉक आहे which includes countries like say Brazil, Australia किंवा इव्हन इंडिया, जिथे इदर हे लोक they started raising their interest rates a little before say US किंवा ते आधीच थोडे अग्रेसिव्ह होते, जसं ब्राझील असू दे किंवा ऑस्ट्रेलिया असू दे.
हं. ओके. ओके.
आणि आता they feel that they have had fair amount of control on their inflation situation आणि they don't want to be any aggressive any more.
हं.
म्हणजे फॉर एक्झाम्पल आता इंडियाच म्हणा, तर India we are expecting maybe another 0.25 percentage basis points hike in the December meeting.
पण युएस आपल्याला माहिती आहे की नक्की 75 बेसिस पॉइंट्सनी वाढवणार आहे दोनदा.
बरोबर.
So it's a much bigger difference. Then there is a third block which constitutes countries like China किंवा Japan who are going easy, जिथे इंटरेस्ट रेट्स लोच ठेवलेत किंवा ते कट करतायत.
हं. okay.
So when this happens ना, एका इन्व्हेस्टरला किंवा एका सामान्य माणसाला कळत नाही की काय होणार आहे इव्हेंच्युअली.
okay. हं, हं.
इन्व्हेस्टर्सला कळत नाही की कॅपिटल फ्लोज मी कुठल्या कंट्रीमध्ये पार्क करू. Should I go to US because I am getting higher interest rates, or should I take it away from US and go in a country like India जिथे they know, they are certain की आमचं काय होणार आहे, पॉलिसीज आता are making their way into what we want to be.
हं.
So uncertainty वाढली की कॅपिटल व्हॉलिटिलिटी वाढते आणि त्यावेळेला you see some weaknesses coming up, currencies आपले डेप्रिसिएट होतात इमर्जिंग मार्केट्समध्ये.
हं, हं.
सो I think हे सगळं आता चालू आहे. So it needs to be coordinated. तर number one is monetary policies coordinated असायला हवी.
हं.
सेकंड, आता आपण बघायला गेलो तर फिस्कल पॉलिसीज पण आता अनकोऑर्डिनेटेड आहेत. जसं तू बघितलं असशील, in the last 2 years, 2 weeks UK मध्ये they announce fiscal policy suddenly आणि मग त्यांना थोडं रिट्रॅक्ट करायला लागलं.
बरोबर. हं. करेक्ट.
आता EU मध्ये जर्मनीला फिस्कल स्टिम्युलस द्यायचं आहे, पण others are a little wary.
हं.
So it all adds to uncertainty.
हं.
So मी म्हणणार नाही की there needs to be a big push, कारण inflation is such a big problem की आपल्याला आता डिमांड पुश नकोच आहे. What is required, if you ask me, I think all across the world there need to be reforms, कारण डिमांड पुश करणं सोपं आहे, सप्लाय पुश करणं is the bigger challenge.
हं. हं.
All countries, including India, need to push up the productive capacity, म्हणजे ability of the country to produce more.
correct.
त्यामुळे जेव्हाही डिमांड पुशेस येतील, it will not lead to inflation picking up.
हं.
So I think concerted efforts towards reforms, including that on climate change वगैरे, is what is the need of the hour.
अजून बऱ्याच गप्पा बाकी आहेत, पण त्यासाठी तुम्हाला थोडं थांबावं लागेल. पुढचा भाग लवकरच तुमच्यापर्यंत येणार आहे. Thank you for listening.